नमस्कार, जय हिंद. आज संपूर्ण देशात एकशे चाळीस करोड लोकांची लोकतांत्रिक परीक्षा आहे, संवैधानिक परीक्षा आहे. त्यातून लोकांना आपला उमेदवार निवडायचा आहे. नागपूर हे सदा सर्व काळ ऐतिहासिक, भौगोलिक, राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं शहर, महत्त्वाचं केंद्र, महत्त्वाचं गाव राहिलेलं आहे. आणि या नागपुरात देखील अनेक दिग्गज नेते देशाला आणि विश्वाला सांभाळणारे, मार्गदर्शन करणारे निर्माण झालेले आहे. आज या नागपुरातही आपलं इलेक्शन, लोकसभेची तुतारी वाजलेली आहे आणि नागरिक देखील अतिशय सिरियसली त्यावर विचार करत आहे. नागपुरात सरळ सरळ फाईट आहे, ते म्हणजे एक केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी आणि विकास ठाकरे हे चार पाच पक्ष मिळून एकत्र संयुक्त उमेदवार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपल्या ग्रामगीतेत सांगितलं आहे की देश हा देवाची पवित्र, देश हा देवाची पवित्र, कायदा त्याचे व्यवस्था सूत्र. देश हा देवची पवित्र, कायदा त्याचे व्यवस्था सूत्र, ते न पाळता पातक थोर, प्रचारतंत्र हे आवश्यक. तर त्याच प्रचाराचा हा एक भाग. माननीय गडकरी साहेब त्यांचा प्रचार सुरू आहे, आदरणीय विकास भाऊ ठाकरे त्यांचा प्रचार सुरू आहे. इतरही काही समाजोन्मुख नवोदित काही कलाकार आहेत, त्यांचाही प्रचार सुरू आहे. अशा अवस्थेत मी सुद्धा एक या देशाचा नागरिक, या शहराचा एक पाईक, या शहरातला एक कार्यकर्ता, मानवताधारी कार्यकर्ता म्हणून माझं सुद्धा एक कर्तव्य आहे एक नागरिक म्हणून. तर ते नागरिक म्हणून मी आपलं कर्तव्य करण्याचा प्रयत्न करतोय. तसाही एकशे चाळीस करोड पैकी जवळपास पाच पन्नास शंभर करोड जवळपास जनतेचा या राजकारणाशी, लोक म्हणतात राजकारणाशी आमचा काही संबंध नाही, तरी सुद्धा मी ही भावना, मी ही सत्य परिस्थिती लोकांसमक्ष मांडतोय की त्यातून लोकांचं जनजागरण व्हावं, राजकीय नेत्यांचं सुद्धा जनजागरण व्हावं आणि देशाला, नागरिकांना एक चांगला मजबूत लोकप्रतिनिधी मिळावा, जो लोकप्रतिनिधी नागरिकांचं मूलभूत अधिकाराचं रक्षण करेल आणि नागरिकांची संस्कृती राखून ठेवेल, नागरिकांचा अधिकार अबाधित ठेवेल आणि या नागरिकांपासून निर्माण झालेल्या देशाला स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित ठेवेल. तर सत्ता की बागडोर हो उनके हाथ में, जो कष्ट करे, नम्र हो और रहे जनता के साथ में. तर मी एक प्रश्नार्थक प्रश्नावली मी उपस्थित करत आहो की माझा याशी काही संबंध नाही. सर्वसामान्य नागरिक म्हणतात की आमचा इथे या राजकारणाशी काही संबंध नाही.
वाटल्यास सगळे नागरिक वाट पाहत राहतात, काही आलं का रे, काही गेलं का रे, काय होणार रे, कसं होणार रे, कोण येणार रे, कोण पडणार रे, हे सगळं सुरू असतं. पण तरीही शेवटी नागरिक म्हणतात की माझा त्या विषयाशी काही संबंध नाही. त्याच पद्धतीने राजकीय नेते सुद्धा बरेचदा अतिशय तीव्र, अतिशय महत्त्वाचे, अतिशय गांभीर्यपूर्ण प्रश्न असतात, त्या विषयावर राजकीय नेते सुद्धा म्हणतात माझा या विषयाशी काही संबंध नाही. त्या निमित्ताने आपण आज नागपूरचे काही विषय जे देशाशी, राज्याशी संबंधित आहे त्या विषयावर आपण बोलूया. तर मी आपला एक विचार मंथन आपल्या समक्ष सादर करतो. तर या विषयाचंच नाव आहे, या प्रक्रियेचंच नाव आहे, या टॉपिकचं नाव आहे की राजकारण गेलं चुलीत, माझा राजकारणाशी काही संबंध नाही. तर मी दिग्गज नेते, ज्या नेत्यांनी मोठा पक्ष आहे, आज करोडो रुपये त्या पक्षाजवळ आहेत, त्या पक्षाचं केंद्रात सरकार आहे, अनेक राज्यात सरकार आहे, त्या पक्षाचे मोठे मोठे नेते पूर्ण विश्वात नांदी भरतात की आमचा सगळ्यात मोठा पक्ष, आम्ही म्हणजे भारत देश. तर त्या पक्षाचे प्रमुख नेतृत्व, प्रमुख नेते केंद्रीय मंत्री माननीय श्री नितीनजी गडकरी, तर यांच्या समक्ष, कारण की यांनी म्हटलं होतं की पाच लाखांचा ते लीड घेणार, म्हणून ही प्रश्नावली एक नागरिकाचं निवेदन किंवा मनोगत म्हणून मी त्यांच्या समक्ष मांडतोय. या नागपुरात नितीन गडकरी साहेबांच्या घरी सात वर्षाच्या योगिता ठाकरेचा कोंदमरून, गाडीत गुदमरून मृत्यू झाला होता. त्या मृत्यूबद्दल अनेक गोष्टी प्रकाशित झाल्या, पेपरमध्ये सुद्धा आलं, त्यावर सीआयडी इन्क्वायरी सुद्धा झाली. ती कुणबी परिवारातील गरीब घरची ती पोरगी होती. आई तिची भांड्याला आली, भांडे घासायला, आणि तिची पोरगी गडकरी साहेबांच्या घरी गेली आणि ती काय झालं काय नाही तर तिची लाश त्या गाडीत सापडली, ती मृत्युमुखी अवस्थेत. तर ते योगिता ठाकरे प्रकरण फार गाजलं. त्या योगिता ठाकरेची सात वर्षाच्या त्या पोरीची लाश याच हाताने उमेश बाबू चौबे क्रांतीवीर आमच्या सोबत होते, ती लाश याच हाताने त्या पोरीच्या वडिलाच्या आम्ही हातात दिली होती. त्या पोरीच्या वडिलांचंच आईचं हे प्रतिज्ञापत्र सौ विमल अशोकराव ठाकरे, त्यात त्या पोरीचा कसा मृत्यू झाला वगैरे वगैरे यात दावा करण्यात आला होता. ते हे अफिडेव्हिट, त्या आईचं अफिडेव्हिट, म्हणजे प्रत्यक्षाला प्रमाणाची आवश्यकता नाही म्हणून हे मुद्दाम तुमच्या माहितीसाठी दाखवू इच्छितो. हे त्यावेळेसचं हे प्रकरण पण अतिशय गंभीर प्रकरण होतं, पण त्या प्रकरणाशी आमचा काही संबंध नाही. दोन हजार एक मध्ये तीन सहा हजार जवळपास स्थानिक रोजगार नागपूर शहराला देणाऱ्या Mahatma Phule market, cotton market ज्याला आपण म्हणतो, वेगवेगळ्या प्रकारच्या सहा हजार लोकांना तिथे रोजगार मिळतो. ते मार्केट सुद्धा ऐन आचारसंहितेच्या पिरियडमध्ये कुठल्या उद्योगपत्याला देण्याचा डाव, म्हणजे ते उद्ध्वस्त करायचं, तिथे बुलडोजर लावायचं आणि नंतर त्याला नष्ट करून टाकायचं, मग ते अदानी अंबानीला हँडओव्हर करायचं, असा तो राजकीय डाव होता. आचारसंहितेत आम्ही तो जहर खाओ आंदोलन करून पार पाडला.
आज देखील तिथे हजारो लाखो लोकांचा रोजगार चालतो, लाखो हजारो लोकांचे परिवार त्यावर जतन होत आहे, पालन पोषण होत आहे. ते आम्ही नागपूर शहर सुधार समितीच्या माध्यमातून आम्ही आंदोलनातून ते बुलडोजर थांबवला. आज कार्य सुरू आहे. पण गडकरी साहेबांना जर हे विचारलं की गडकरी साहेब ते कसं कॉटन मार्केट, तर ते म्हणतील किंवा त्यांनी म्हणावं किंवा आम्ही म्हणू तसंच किंवा नागरिकही म्हणतील की आमचा त्याच्याशी संबंध नाही. या नागपूर शहरात, हे नागपूर म्हणजे प्रक्रिया केंद्र आहे, प्रयोग केंद्र आहे, इथे प्रयोग केला जातो, तो यशस्वी झाला की संपूर्ण देशात त्याचं इम्प्लिमेंटेशन होतं. या नागपूर शहरात जुने इलेक्ट्रो मेकॅनिकल इलेक्ट्रिक मीटर काढून इलेक्ट्रॉनिक मीटर लावण्यात आले, ज्या मीटरच्या सॉफ्टवेअरमध्ये सुद्धा फॉल्ट होते, ज्या मीटरच्या रिडिंगमध्ये सुद्धा फॉल्ट करण्यात आले आणि ज्या मीटरच्या माध्यमातून करोडो अरबो रुपयाची अवैध वसुली सुद्धा करण्यात आली त्या स्टॅन्को नामक एका प्रायव्हेट कंपनीद्वारे. तो पॅटर्न इथे यशस्वी झाला, तो पॅटर्न पूर्ण विदर्भात आणि तो पॅटर्न वसुलीचा, अवैध वसुलीचा संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात आला करण्यात आला. एकीकडे देवेंद्र फडणवीस मान्य मुख्यमंत्री असताना अंबानी, अदानी, रिलायन्स कंपनीला दोन हजार करोडची माफी करण्यात आली होती आणि नागरिकांच्या घरी आमच्या सावरखेडची एक घटना सत्य घटना की लोक मजुरीला शेतात काम केले कर, करायला जात असताना, गेलेले असताना त्यांच्या घरचे दोनशे आणि अडीचशे रुपयासाठी मीटर कापले हो. तर चौदा लाख डुप्लिकेट मीटर श्री चंद्रशेखर बावनकुळे पालकमंत्री, ऊर्जा मंत्री असताना या विदर्भात लावल्या गेले. त्याच उद्योग मंत्र्यांच्या काळात, त्याच ऊर्जा मंत्र्यांच्या काळात एकशे ऐंशी करोडच्या जवळपास त्या S N D L private कंपनीला बँक गॅरंटीचे देऊन देण्यात आले, ते वसूल सुद्धा करण्यात आले नाही. त्या एस एन डी एल कंपनीच्या विरोधात वीस हजार तक्रारी नागरिकांनी रेज केल्या, वीस हजार तक्रारी. त्याच्यावर सत्यशोधन समिती सुद्धा बसली. सत्यशोधन समिती बसल्यानंतर सत्यशोधन समितीने अनेक क्रिमिनल प्रकरण म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्तीचे प्रकरण वीस हजार तक्रारी आल्या. वीस हजार तक्रारीवर कमीत कमी दहा वीस प्रकरणात जबर आणि म्हणजे त्याला काय म्हणता येईल गंभीर गुन्हेगारीचे ते प्रकरण होते, पण त्यातून सुद्धा त्या कंपनीला मुक्तता देण्यात आली. तर त्यावर सुद्धा गडकरींचं कदाचित असं म्हणणं असेल की माझा त्याच्याशी काही संबंध नाही. म्हणजे चौदा लाख डुप्लिकेट मीटर, अवैध करोडोची अरबोची वसुली, सर्वसामान्य नागरिकांना सोटे टाकून, झोडपे टाकून, पोलीस आणून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना जेलची हवा, त्यांना मंगळसूत्र गहाण ठेवून पैसे भरण्याची जबरदस्ती, असं असून सुद्धा त्या विषयाबद्दल मात्र गडकरी साहेबांनी एकही शब्द उच्चारलेला आम्ही कधी पाहिला नाही. कदाचित गडकरी साहेबांचं मत असेल की त्या इलेक्ट्रिक अवैध वसुलीशी त्यांचा काही संबंध नाही.
त्यानंतर मग ओसीडब्ल्यू आली, Orange City Water Work. Orange City Water वर्कच्या माध्यमातून ज्या मीटरच्या पाण्याच्या बिलिंगच्या माध्यमातून ज्या मीटरद्वारे आधी शंभर रुपयाचं दोनशे रुपयाचं बिल यायचं साहेब, आता दोन दोन हजाराचं बिल येतंय. तुम्ही म्हणाल की हे कसं, हा चमत्कार कसा घडला? तर त्या चमत्काराचंही तुमच्या माहितीसाठी आमच्या जो एक उत्तर आहे की ओसीडब्ल्यू कंपनीला आम्ही आरटीआय अंतर्गत माहिती मागितली होती. त्या आरटीआयच्या अंतर्गत माहिती मागितली की हे जे तुमचं मीटर आहे त्या मीटरमधल्या युनिटनुसार बिलिंग होतं पब्लिकला, तर ते मी ते मीटर ऑथेंटिक पाहिजे, कुठल्या तरी ऑथॉरिटी ऑथॉरिटीद्वारे ते सर्टिफाईड पाहिजे. That meter has not been certified by any official company, authorise company. म्हणजे ते डुप्लिकेट मीटर सगळे लावण्यात आलेले आहे नागपूर नगरीमध्ये. डुप्लिकेट मीटर, जिथे दोनशेचं आधी पाण्याचं बिल यायचं तिथे आता दोन हजार पाण्याचं बिल येत आहे. आणि तुम्ही म्हणाल हे डुप्लिकेट, अहो असं कसं म्हणता तुम्ही डुप्लिकेट, तुमचा तर काही संबंध नाही, मग हे डुप्लिकेट कसे? तर आमचा संबंध मुळीच नाही, नागरिकांचा पण संबंध मुळीच नाही. पण डुप्लिकेट मीटर कसे, तर हे बघा, आरटीआय मध्ये आम्ही इन्फॉर्मेशन ऍक्टनुसार आरटीआय मध्ये आम्ही माहिती मागितली आणि त्या माहितीमध्ये हे certificate, calibration certificate, okay testing report certificate देण्यात आलं ह्या इलेक्ट्रिक पाण्याचे जे इलेक्ट्रिक बिलिंग मीटर आहे त्या संदर्भात. तर तुम्ही बघू शकता हे सर्टिफिकेट आहे आणि या सर्टिफिकेटवर बघा, सर्टिफाईड करणाऱ्या कोणाही व्यक्तीची सही नाही किंवा नंबर सुद्धा नाही. तर बिना नाही सहीचं, बिना सहीचं, बिना स्टॅम्पचं, बिना शिक्क्याचं, बिना सिरियल नंबरचं हे प्रमाणपत्र याच नागपुरात तुम्ही पाहून घ्या. पण गडकरी साहेब म्हणतील पण गडकरी साहेब म्हणतील त्या ओसीडब्ल्यू कंपनीशी किंवा पाण्याच्या डुप्लिकेट मीटरद्वारे करोडो अरबो रुपयाची जी अवैध वसुली झाली त्याच्याशी माझा काही संबंध नाही. तर अशा अवस्थेत आज इलेक्शन आलेलं आहे आणि इलेक्शनच्या समोर हे सगळे मुद्दे आहे म्हणून आम्ही उपस्थित करतो एक नागरिक म्हणून, या देशाचे मालक म्हणून. त्यानंतर नागनदी बत्तीस, नागनदी, नागनदीवर माननीय गडकरी साहेब डोंगा फिरवणार होते. तुम्हाला माहीतच आहे गडकरी साहेब कोणत्या डोंग्यात बसलेले आहे, तो आर एस एसचा, तो भाजपाचा डोंगा आहे. त्या डोंग्यावर कोणाचं कंट्रोल आहे? एकीकडे मोदी साहेब म्हणतात त्यांचं कंट्रोल आहे, दुसरीकडे अंबानी अदानी म्हणतात की नाही याचे सगळं सूत्रसंचालन आमच्या हाती आहे. तर याबद्दल आमचं काही घेणं देणं नाही. फक्त नागपूरचा जिथे विषय आहे, नागपूर हे देशाचं केंद्र आहे, म्हणून आम्ही एक गोष्ट बोलू इच्छितो की नागनदी ही नागपूरची नदी आहे. तिची आता काय अवस्था केलेली आहे नागपूर नगरीने ती तुम्हालाही ठाऊक आहे, मलाही ठाऊक आहे, देशालाही ठाऊक आहे. पण त्या नागनदीवर विमानं चालणार होते, त्या नागनदीवर बोटी चालणार होत्या. ठीक आहे, बोटी नाही चालल्या तरी चालेल साहेब, नाही विमानं चालले तरी चालेल, पण त्या नागनदीचं माननीय तुमचे शहर अध्यक्ष भाजपाचे प्रवीण दटके आणि संदीप जोशी असताना एका संस्थेने सर्वे केला होता. त्या संस्थेला बत्तीस लाख रुपये देण्यात आले होते जनतेचे मनपातर्फे. त्या संस्थेने सर्वे केला होता. त्या संस्थेच्या सर्वेच्या रिपोर्टमध्ये असं त्यांनी टाकलं की नागनदीचं पाणी आंघोळ करण्यालायक आहे.
आम्ही तर आव्हान करणार होतो सगळ्या नेत्यांना, आमदार खासदारांना की बा या संस्थेने असा असा सर्वे केलेला आहे, असा असा रिपोर्ट दिलेला आहे, तर नागनदीचं पाणी आंघोळ करण्यालायक आहे. तर सर्व नेत्यांना, आमदार खासदार, लोकप्रतिनिधी, नगरसेवकांना आव्हान आहे की तुम्ही या नदीत आंघोळ करूनच दाखवा एकदा, आणि नाही तर त्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आंघोळ करायला लावा. पण या कोणत्याही नेत्याचा किंवा या ना-, नागरिकाचा या घटनेशी काहीही, नागनदीशी काहीही संबंध नाही. त्यानंतर एकशे एकोणसाठ लोक मरण पावले, तो म्हणजे नरेंद्रनगर पूल. त्या नरेंद्रनगर पुलासाठी आम्ही नागपूर शहर सुधार समितीतर्फे माननीय उमेश बाबू चौबे, माननीय बाबासाहेब समर्थ, माननीय अहमद कादर, माननीय तिलकराजजी वीज, आणखी साई मंदिरचे संदीपजी वंजाळे, असे अनेक कार्यकर्ते, बाबा शेळके माननीय, तर असे अनेक कार्यकर्त्यांनी आम्ही तिथे उपोषण केलं. उपोषण केल्यानंतर तो अंडरब्रिज बनला, बनला ठीक आहे. बनल्यानंतर फोटो नेत्यांचे लागले की आम्ही असं केलं, आम्ही तीर मारले. नेत्यांची ती प्रक्रियाच असते की काही कामाशी काही कर्तव्याशी संबंध असो की नसो, पण काम झालं की बागुलबुवा करायला आणि झेंडे फडकवायला आणि झेंडे धडकवायला आम्ही नेहमीच समोर असतो नेत्यांच्या बाबतीत. तर एकशे एकोणसाठ मेले. त्यानंतर आम्हीच तिथे पूजापाठ केली. त्यानंतर एक व्यक्ती मेला. त्यानंतर ते दक्षिणचं द्वार म्हटलं जाते, नरेंद्रनगर पूल, नरेंद्रनगर पुलिया, दक्षिण का द्वार, दक्षिण म्हणजे वास्तुशास्त्रानुसार मौत का द्वार म्हणतात त्याला. तर तिथे आम्ही मग पूजापाठ केली, आमरण उपोषणही केलं. त्यानंतर आजपर्यंत तिथे एकही माणूस मरण पावलेला नाही. पण साहेब, आपण टेक्नॉलॉजीत तर इतके ऍडव्हान्स आहोत है ना, चंद्रावर आपण पोहोचतो, पण त्या पुलामध्ये मात्र आजही पाऊस आला की कमरेभर पाणी साचून राहतं. आणि लोकांना वेळ पडली तर एकदा आमचा इंटरव्ह्यू सुरू असताना, एक युट्यूबवर तो इंटरव्ह्यू सुद्धा आहे, युट्यूबवर इंटरव्ह्यू सुरू असताना एक जण गाडी आली आणि तो पाण्यात पडला, मरण पावला नाही, ते त्याचं भाग्य. पण लोकप्रतिनिधी माननीय गडकरी साहेबांना जर विचारलं तर ते म्हणतील की याशी माझा नाही. असो, नागपूरला मेट्रो आली, मेट्रो आली, नेत्यांना पडली कमिशनची घाई. नागपूरला मेट्रो आली, मेट्रो आली, चायना मेट्रो आली. तर भेल भारतीय हेवी इलेक्ट्रिकलची मेट्रो कोच तीनशे तेहतीस करोडनी स्वस्त असताना तीनशे तेहतीस करोड महाग मेट्रो का बरं आणली गडकरी साहेब? या प्रश्नाचं तुम्ही जनतेला उत्तर द्याल का? तसा तर तुम्ही म्हणाल की या कंपनीच्या रेटशी आणि या सगळ्या प्रक्रियेशी माझा काही संबंध नाही. तीनशे तेहतीस करोडनी तुम्ही महागाची मेट्रो आणली, पण त्याच्याशी आमचाही काही संबंध नाही. चला ठीक आहे. काशी पूल एकशे वीस मरण पावले होते साहेब. पत्रकारांनी म्हटलं होतं की तो पूल तुमच्याच मुलाच्या कंपनी नावानी असलेल्या कंपनीचा वगैरे.
अनहृत व्यक्तीबद्दल गुन्हाही दाखल झाला. चला ठीक आहे, नागपूरचाही पूल असा पडला होता, पण तो पूल पडायच्या आधी आम्ही सूचना केली होती शहराला, शासनाला, प्रशासनाला की असं कुठलंही, जशी काशीला दुर्घटना घडली तशी नागपुरात होऊ शकते, प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन घेण्यात यावी. आमच्या सूचनेनुसार कळमन्याला जो पूल पडला तेव्हा प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन घेतल्यामुळे कोणीही व्यक्ती मरण पावलेला नाही. लोकांना याच्याशी काही घेणं देणं नाही, पण आम्हाला आहे. ज्याची जळते त्याला कळते. शहराचा जिथे जिथे विषय येतो, देशाचा जिथे जिथे विषय येतो, आमची छोटीशी जरी शक्ती असेल तरी आमची ती भावशक्ती, संवैधानिक शक्ती, कर्तव्य शक्ती, कर्मशक्ती आम्ही त्यासाठी लावतो. आणि हाच एक प्रचाराचं माध्यम म्हणून ही शक्ती आम्ही जनजागृतीसाठी तुमच्या समक्ष मांडतोय की येणाऱ्या भविष्य काळात तरी कमीत कमी तुम्ही असं म्हणू शकणार नाही की याचा माझ्याशी संबंध नाही. म्हणून तर मेट्रो, तुमचे पडलेले पुलं, सत्तर कोटीचे रस्ते धुवून गेले साहेब, पाणी पडलं आणि रस्ते धुवून गेले, सत्तर कोटीचे रस्ते वाहून गेले. काय हिशोबाची माय मेली का हो साहेब? हे सगळे जनतेचे पैसे आहे हो, सगळे जनतेचे पैसे आहे. इलेक्ट्रिक बिलाच्या माध्यमातून एक दोन घरी एक मुलगा मरण पावला, आई मुलाचं भांडण झालं तर आई एका एका ठिकाणी आई मुलाचं भांडण झालं, आईचा खून झाला, एका ठिकाणी आत्महत्या झाली, तर घरोघरी वीज, पाणी, आरोग्य, शिक्षा या मूलभूत समस्येमुळे घरोघरी आज काश्मीर सारखा संघर्ष निर्माण झालेला आहे साहेब. त्या राम मंदिरमुळे हा घरचा संघर्ष कुठेही बदलला नाही किंवा कमी झालेला नाही. म्हणून आज ही आमची विनंती वजा सूचना लोकप्रतिनिधी म्हणून सगळ्या लोकांसमक्ष, जनतेसमक्ष, की असं म्हणताना विचार करा की या विषयाशी आमचा काही संबंध नाही. तर दररोज ऍक्सिडेंटमध्ये गडकरी साहेब पाचशे बारा लोक डेली मरतात असा नॅशनल क्राईम ब्युरोचा रिपोर्टचा रिपोर्ट आहे. तर पाचशे बारा डेली मरतात. नुकतंच माननीय प्रधानमंत्री श्री मोदीजींच्या हस्ते समृद्धी मृत्यू महामार्गाचं उद्घाटन झालं. समृद्धी, तुम्ही म्हणाल की मृत्यू महामार्ग का म्हणता, तो तर असा मार्ग आहे, तो तर तसा मार्ग आहे. नुकतीच त्याला आता भोकं पडलेली आहे. पेपरमध्ये, वृत्तपत्रामध्ये, चॅनलमध्ये आलं की दोन तीन महिन्यात त्याला गड्डे पडले हो साहेब, दोन तीन महिन्यात. आणि किती ऍक्सिडेंट व्हावे तिथे, किती ऍक्सिडेंट व्हावे. तो रस्ता मजुरांनी बांधलेला आहे की इंजिनियर लोकांनी बांधला आहे, तंत्रज्ञांनी बांधला आहे, की तुम्ही बांधलेला आहे, की माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी बांधलेला आहे, की माननीय आमचे उपमुख्यमंत्री, मी पुन्हा येणार फेम, देवेंद्र फडणवीस साहेबांनी बांधलाय. कोणीही बांधला असो, ते तो पैसा जनतेचा होता. आणि तेराशे ऍक्सिडेंट झाले साहेब तिथे, तेराशे ऍक्सिडेंट, शेकडो लोक मरण पावले. तिकडे एक बस पेटलेली असताना चाळीस लोक मरण पावलेले असताना इकडे सत्ता स्थापन करण्यात हा सगळा तुमचा पक्ष सहभागी होता. पण तुम्ही म्हणाल ते देवेंद्र फडणवीस साहेब करत होते, त्याच्याशी ते मोदी साहेबांच्या आदेशानुसार होत होतं, ते माननीय अमित शहाच्या आदेशानुसार होत होतं, त्याच्याशी नितीन गडकरी साहेब म्हणतील की माझा संबंध काही नाही. ठीक आहे, काय हरकत नाही. चला आपण आणखी पुढे जाऊया. करोना यायच्या सहा महिने आधी करोनामध्ये तुम्ही दोन चार पाच लाख किटा काहीतरी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना त्यांनाही दिल्या, आभारी आहोत. पण का हो, करोना यायच्या आधी सहा महिन्यापासून तुमच्याकडे किटा येऊन होत्या का? करोनामध्ये रेमडेसिवीर नावाचं जबरदस्तीने इंजेक्शन टोचू टोचू लोकांचे मृत्यू झाले. ते कोणती ते लस म्हणतात त्या लसीमुळे मृत्यू झाले. लसीचा चाळीस हजार कोटीचा घोटाळा आता जाहीर झाला. त्यानंतर इंजेक्शनही ते असंच बोगस इंजेक्शन होतं, हेही आता क्लिअर झालं. लसवाल्या कंपनी कंपनीनी अडीचशे करोड त्या कोणता बॉन्ड इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणते त्याच्यात दिले, म्हणजे तेव्हा कुठे त्यांची लस सँक्शन झाली. लस ज्यांनी ज्यांनी घेतली त्याचे दुष्परिणाम आता भोगावं लागत आहे. आज तुमच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या अतिशयोक्तीमुळे आज ते जे तुम्ही सिमेंट वापरलं ना तेही बोगस सिमेंट, ते खापरखेड्याच्या त्या इलेक्ट्रिक पॉवर स्टेशनचं सी वेस्टेज सिमेंट ॲश, ती ॲश तुम्ही सिमेंट म्हणून वापरताय का? मग तो सिमेंट आणि ते टायराचा भुरका कार्बन आणि ते सिमेंट ॲश मिळून लोकांचे फेफडे खराब करतात. हो साहेब, जवान जवान पोरं, त्यांची काय हार्ट अटॅकनी मरण्याची ती वेळ नाहीये. जवान जवान पोरं जिमला जातात आणि जिमला जाता जाता हार्ट अटॅकनी मरतात. आज घरोघरी श्वसनाचे, ब्रेनचे, हार्टचे, बीपी शुगरचे हे प्रॉब्लेम्स निर्माण होऊन राहिले. तर त्याच्यासाठी ते तुमचं सिमेंट कारणीभूत नाही का हो साहेब? तुमचे बिल गेट्स पासनं तर मोठ्या मोठ्या सायंटिस्ट लोकांशी संबंध आहे, तर त्याच्यावरही काही उपाय. पण तुम्ही म्हणाल, मला माहित आहे की त्या गोष्टीशी माझा काही संबंध नाही. चला ठीक आहे. तुमचे ते एक मागे ज्वाला धोटे, महिला विदर्भवादी महिला झुंजार कार्यकर्ता ज्वाला धोटे म्हणाल्या होत्या की हा जो ताजबाग आहे, मोठा ताजबाग, संत ताजुद्दीन बाबा दर्गा, तर हा मोठ्या ताजबागमध्ये माननीय श्री गडकरी साहेब तुमच्याच आदेशानुसार त्या प्यारे खान नावाच्या अध्यक्षांची नियुक्ती झाली, मोठे उद्योजक आहे असं कळलं. तर तेव्हा त्या ज्वाला धोटेंनी म्हटलं होतं एका इंटरव्ह्यूमध्ये, इंटरव्ह्यू आहे तुम्ही पाहून घ्या, इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं होतं की हे अध्यक्षपद किंवा ही ताजबाग संस्था काळा पैसा पांढरा करण्याचं हे माध्यम आहे का? तेव्हा आम्हालाही शंका वाटली होती साहेब. पण आज लक्षात आलं, कारण की त्याच प्यारे खानवर जेव्हा ईडीची धाड पडली तर आता आम्हाला माहिती झालं की त्यांनी शे पाचशे, शे दीडशे, शे दोनशे, दोन चारशे करोड, आता ते तर करोडपती आहे, अरबपती आहे, तुमचेच कार्यकर्ते आहे, त्याच्यामुळे किती करोड दिले हे त्यांचं त्यांना माहिती, पण त्यांनी काही करोड त्या इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये दिले. तेव्हा आता आम्हाला त्या ज्वाला धोटेंनी जे म्हटलं होतं ते सत्य, त्याची सत्यार्थता आता आम्हाला कळली. त्याच प्यारे खान साहेबांना आता दोन दिवसापूर्वी तुमच्या प्रचारासाठी एक मिनार मस्जिद मोठा ताजबाग एरियामध्ये सभा लावण्याचा प्रयत्न केला. त्या तिथल्या लोकांनी सांगितलं की आमचं इलेक्शनशी आणि नितीन गडकरी साहेबांशी काही घेणं देणं नाही. तर प्यारे खानजींना त्यांनी नकार दिला, त्या एरियात नाही मीटिंग लागणार नाही, कारण की त्या मीटिंगशी, त्या भाजपाशी, त्या इलेक्शनशी, त्या गडकरी साहेबांशी, त्या प्यारे खान साहेबांशी आमचं काही घेणं देणं नाही, असं ताजबागच्या नागरिकांनी सांगितलं. चला ठीक आहे.
<clears throat> नागपुरात प्रदूषण, महाराष्ट्रात प्रदूषण, भारत देशात प्रदूषण. दिल्लीची अवस्था काय? दिल्लीचे अरविंद केजरीवाल खूप चांगले मित्र आहेत म्हणतात तुमचे, लता मंगेशकर, गेट्स, अमिताभ बच्चन हे सगळे मित्रच आहेत. पण तुम्हीच सांगितलं की ज्या लोकांना तुम्ही मोठे मोठे समजतात ते लोक तेवढे मोठे नाही, आणि ज्या लोकांना तुम्ही छोटे मोठे समजतात, छोटे छोटे, ते लोक फार मोठे असतात. हा तुमचा अनुभव तुम्ही आम्हाला सांगितला, पण आम्हाला त्या अनुभवाशी काही घेणं देणं नाही. पण नागपूरची हवा, महाराष्ट्राची हवा, देशाची हवा तुम्ही प्रदूषित केलेली आहे साहेब. नागपूरचा ए क्यू आहे, एअर क्वालिटी इंडेक्स आहे तीनशे तीस, म्हणजे खतरनाक, अतिशय धोकादायक. तर साहेब ही हवा खराब केली कोणी हो साहेब? आम्ही तर आम्ही शेतकरी लोक, आम्ही तर छोटं मोठं कार्यक्रम करणारे, छोटं मोठं कार्य करणारे आम्ही लोक. मग एकशे चाळीस करोड जनतेपैकी तर ही कोणी केली नाही. मग ही सगळी उद्योग यंत्रणा, हे रस्ते, हे सिमेंट, हे वातावरण, हे प्रदूषण, हे कोणाचा विषय आहे हो साहेब? तर हे नागपूरची हवा जहरी केली, महाराष्ट्राची हवा जहरी केली आणि देशाची सुद्धा हवा जहरयुक्त केली. पण तुम्ही म्हणाल की या सर्व गोष्टीशी माझं डिपार्टमेंट वेगळं, हवेशी माझा काय संबंध? तर या सगळ्या एअर पोल्युशनशी आणि या एअर पोल्युशनमुळे होणाऱ्या रोगांशी, एअर पोल्युशनमुळे होणाऱ्या मृत्यूशी माझा म्हणजे नितीनजी गडकरी साहेबांचा काही संबंध नाही. चला ठीक आहे, काय हरकत नाही. तर एक किलोमीटर रस्त्याला तुम्ही अडीचशे कोटी लावले हो साहेब. एक कोटी एक किलोमीटर रस्त्याला, एक किलोमीटर रस्त्याला तुम्ही अडीचशे कोटी लावले. साडेसातशे आठशे कोटी त्या चांद्रयानाला लागले साहेब, तिथून यायला, येणं जाणं करायला, असा खर्च पेपरमध्ये जो आला तो सांगतोय मी. तर चंद्रावरून यायला सात आठशे कोटी खर्च आणि एक किलोमीटर तुमच्या रस्ते बांधायला, एक किलोमीटर तुमच्या रस्ते बांधायला, एक किलोमीटर तुमच्या रस्ते बांधायला अडीचशे कोटी, अडीचशे कोटी रस्ते, अडीचशे कोटी रुपये. अरे देवा, खूपच झाले, तर अंगभर झालं. म्हणजे चंद्रावरून जायला यायला जेवढा खर्च येत नाही तेवढा तुम्ही एक किलोमीटर मध्ये खर्ची घातला. पण तुम्ही यालाही म्हणाल की याच्याशी माझा काही संबंध नाही, मोदी साहेबांनी ते उद्घाटन केलं, मोदी साहेबांनी तो खर्च केला वगैरे वगैरे. ते मागे परत मी ऐकलं होतं की चंद्रावर बीएसएनएलनी कम्युनिकेशन केलं, पण इथं मात्र आमच्या घरात हा आता फोन आहे, बीएसएनएलचं तुम्ही नेटवर्क पाहाल तर कमी दिसेल. याच्याशी गडकरी साहेबांचा काही संबंध नाही. तर तुम्ही पाच लाख वोटांनी लीडनी तुम्ही निवडून याल असा तुम्ही दावा करताय. एकीकडे तुमचे चिरंजीव म्हणतात की बीजेपीशी माननीय नितीन गडकरी साहेबांचा काही संबंध नाही. ठीक आहे, बीजेपीशी तुमचा संबंध नाही, मोदीजींशी तुमचा संबंध नाही, आर एस एसशी तुमचा संबंध नाही, पण जनता आता सगळं जाणते. अशा अवस्थेत <coughs> विकासाचे महामेरू इकडं भरू का तिकडं भरू, आम्ही भाजपाचे आर एस एसचे पाखरू, उडा आता भरू भरू, उडा आता भरू भरू. म्हणून आम्ही सांगतो इलेक्शनच्या निमित्ताने जनतेलाही आम्ही सजग करू इच्छितो की यावेळेस निवड करताना असं म्हणू नका की माझा त्या विषयाशी संबंध नाही, अन्यथा समोर आणखी कुठली बिमारी येईल, समोर आणखी कुठलं संकट येईल आणि त्यावेळेस हे राजकीय नेते सुद्धा जे पेरलं तेच उगवतं. म्हणून जनतेला सुद्धा माझं आव्हान आहे की सत्ता की बागडोर हो उनके हाथ में, सत्ता की बागडोर हो उनके हाथ में, जो कष्ट करे नम्र हो और रहे जनता के साथ में. तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्या एस एन डी एल कंपनीला, इलेक्ट्रिक कंपनीला करोडो रुपये, अदानी अंबानीला करोडो रुपये, आणखी प्रायव्हेट उद्योजक आहे त्यांना करोडो रुपये. पण आमचं हे साध साधा प्रश्न होता. सावरखेड्याला आमचा एक प्लॉट होता, सावरखेड्याला आमचा एक प्लॉट होता. बघा, यावर आम्ही माननीय श्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांना तेरा पत्र लिहिलेले, तेरा पत्र. जबरदस्तीने घरवाल्याची कुठलीही परवानगी न घेता हे सगळे हे सगळे ते रिपोर्ट्स आहेत. आणि हा जो अर्ज आहे, हा जो शेवटचा अर्ज आहे श्री गुलाबराव राऊत, आनंदराव राऊत यांनी लिहिलेला हा शेवटचा अर्ज, त्यांचा मृत्यू झाला साहेब. ज्यांचा हा प्लॉट, ज्यांनी आपल्या मेहनतीच्या, तुमच्यासारख्या कमाईचा नाही, मेहनतीच्या घामाच्या कमाईचा प्लॉट घेतला आणि त्या प्लॉटचा ते उपभोग घेऊ शकले नाही, संवैधानिक त्यांच्या अधिकाराचं हनन झालं. त्या संदर्भात लिखापडी केल्या गेली, पण तेरा वर्षात या प्लॉट धारकाला त्याच्या प्लॉटवर जो खंबा टाकला होता त्या खंब्याचं निरसन तुम्ही करू शकले नाही, त्याची भरपाई तुम्ही त्याला देऊ शकले नाही. तर तुम्ही अदानी अंबानीचे, तुम्ही मोठ्या मोठ्या उद्योगपतींचे की तुम्ही राजकीय नेत्यांचे, हा जर मी प्रश्न तुम्हाला केला तर तुम्ही काय असंच उत्तर द्याल की या विषयाशी माझं काही संबंध, माझं काही घेणं देणं नाही. मग अशा अवस्थेत अशा अवस्थेत गडकरी साहेब, अशा अवस्थेत जर समजा तुम्ही पाच लाखाचं लीड घेता, ठीक आहे, पाच नाही दहा लाखाचं घ्या ना, आणखी दहा वीस आगाऊची एक्स्ट्रा जशी सप्लिमेंट घेतली तशी घ्या ना आगाऊचे मतं, आणि एकवीस लाख टोटल मत आहे, तुम्ही बावीस घ्या, पंचवीस घ्या, सांगायला लागू लागले शे पाचशे, काही वांधा नाही. सांग पाटला आपलं तर माहीतच आहे तुम्हाला, सांग पाटला कुठं लावून उपड पराठी पेरगो. तर आता ती वेळ आलेली आहे. आता मी जनतेला आवाहन करू इच्छितो की एवढे सारे जनतेचे विषय, पण एकाही विषयावर गडकरी साहेबांनी आवाहन केलं नाही, प्रशासनाशी भेट घेतली नाही, संबंधित मंत्र्यांना जागरूक सजग केलं नाही आणि संबंधित दोषीवर कारवाई सुद्धा केली नाही. म्हणजेच ते जनतेच्या बाजूनी की उद्योगपत्यांच्या बाजूनी की प्रॉफिट मेकिंग ऑर्गनायझेशनच्या बाजूनी हे त्यांनी ठरावं. म्हणजेच नितीन माननीय श्री नितीनजी गडकरींनी या जनतेच्या एकाही प्रश्नावर उत्तर तर दिलंच नाही, प्रत्युत्तर दिलंच नाही, पण सरळ आपली भूमिका स्पष्ट केली की या विषयाशी माझा काही संबंध नाही. त्यामुळे आता जर समजा लोक म्हणतात की येणार तर गडकरीच, येणार तर गडकरीच, येणार तर गडकरीच, आले तर फारच छान, अभिनंदन आहे. पण आज जर समजा लोकांनी जर म्हटलं की मूलभूत वीज, पाणी, आरोग्य, शिक्षा, प्रदूषण, रस्ते, ऍक्सिडेंट, लोकांच्या घरात सिमेंट रस्त्यांनी जाणारं पाणी, शेतकऱ्यांची आत्महत्याग्रस्त अवस्था, अशा सगळ्या विषयासंदर्भात वेगळा विदर्भ, अशा सगळ्या विषया विषयासंदर्भात गडकरी साहेबांनी आजपर्यंत भूमिका घेतली, माझं त्याशी काही संबंध नाही. मग अशीच जर भूमिका नागरिकांनी घेतली की आमचा आजपासून गडकरी साहेबांशी काही संबंध नाही, तर नवल वाटायला नको. पण हे सगळं मी जे काही बोललोय ते अवस्थे व्यवस्थेनुसार हे राजकीय मतप्रदर्शन होतं, त्याचा राजकारणाशी कुठलाही संबंध नाही. जय हिंद, जय गुरुदेव.